स्वागत आहे पुन्हा एकदा सर्वांचं अगदी मनापासून आपल्या आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण एकदम चटपटीत तोंडाला चव आणणारी किंवा तोंडी लावण्यासाठी अशी मिरची करणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने, कुठलंही साहित्य नाही, काही नाही, जे आहे बेसिक तेच वापरणार आहोत. तर इथं मी अर्धी प्लेट हिरव्या मिरच्या छोट्या छोट्या ज्या तिखट असतात त्या छोट्या छोट्या कवळ्या घेतलेल्या आहेत, ते कमी तिखट लागतात त्या. तर त्याला मी मधून चीर पाडून घेतली आणि थोडंसं मीठ भरून ठेवलेलं आहे. तर मीठ भरायचं दाखवायचं विसरलेलं आहे. त्यानंतर आपण इथं लसणाच्या 5-6 पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर कुटून घेणार आहोत. तर मग चला तर सुरुवात करू. शक्यतो आपण ना इथं लोखंडी तवा वापरायचा. लोखंडी तव्याने काय होते, एकदम त्याची टेस्ट चव खमंग खमंग लागते आणि थोडीशी वेगळी चव लागते. तर आता इथं गॅसवरती हलका कमी गॅस करून आपण भाजून घ्यायचा. एकदम कमी पण नाही करायचा, मीडियमच ठेवायचा आणि भाजून घ्यायचं. थोडंसं डाग पडून द्यायचं. डाग अशा पद्धतीने डाग पाडायला लागले की मग आपण त्याच्यात वरून थोडंसं तेल टाकायचं. थोडंसं म्हणजे आपण हमेशापेक्षा थोडंसं जास्त, कारण ह्या 2-4 दिवस तरी ह्या मिरच्याला काही होत नाही. 3 दिवस तर आरामशीर खराब होत नाहीत, म्हणून थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि तिखटपणा पण कमी येतो. तर ते मिरच्या तेलात चांगल्या तळून घ्यायच्या. मिरच्या तळल्या की मग आपण ह्याच्यात जे आपण लसूण आणि कोथिंबीर हे कुटून घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं आणि परतून घ्यायचं. लसणाचा कलर थोडासा बदलायला लागला की मग आपण त्याच्यात चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि कलर बदलायला लागला की मग आपण त्याच्यात जे मेन आहे दही, हे दही आपण 2 चमचे टाकायचं. थोडंसं आंबट असेल तरी पण चालेल, कारण आता इथं मी माझं दही घरीचं दही आहे त्यामुळं आंबट नाही लागत. मी 2 चमचे वापरलेलं आहे. तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही थोडंसं जास्त पण वापरू शकता. तर दही आता दह्यातलं सगळं पाणी आटवून घ्यायचं आणि जसं तेल सुटायला लागलं की मग आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं. आपण ह्याच्यात मिरच्यामध्ये बी थोडंसं मीठ भरलेलं आहे, त्यामुळे थोडंसं मीठ सांभाळूनच वापरायचं, नाहीतर मग ते खारट लागन. त्यानंतर मग थोडीशी हळद टाकायची, जेणेकरून त्याचा थोडासा कलर पिवळा पिवळा छान दिसेल. एवढा जास्त पण नाही, हळद टाकली तरी नाही चालती, पण कलर छान दिसतो म्हणून हळद टाकायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे सगळं मिक्स झालं की मग आपण त्याच्यात हे भाजून ठेवलेलं शेंगदाण्याचं कूट आहे. मी एकदमच शेंगदाण्याचं कूट भाजून ठेवत असते, तर तुम्ही शेंगदाणे अगोदर भाजून कुटून पण घेऊ शकता. तर इथं मी 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. ते पण सगळं मिक्स करून घ्यायचं आणि शेंगदाण्याचं कूट टाकलं की ॲटोमॅटिकच ते मिरच्याला लागतं व असं वाटतं की आपण ह्याच्यातच मिरच्यामध्येच कूट भरलेला आहे, तर भरायची गरज नाही. तर इथून आमच्या गावाकडे ना जर टाईम नसला की पटकन बायका अशाच करतात आणि शेतात अशाच बांधून आणतात. तर एकदम मस्त लागते. तुम्ही डब्याला पण देऊ शकता किंवा तुम्ही वरण भात भाजीबरोबर सुद्धा तोंडी लावू शकता. तर आवडला तर लाईक करा. भेटू.